Bye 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 bye. राती अशी हवा अशी हवा, पार आंब्यांचं निस्स पटरान पडलं ग बाई. आखे आंबे पडून गेले हवेनी. काय करावा, मागच्या वर्षी तरी चांगले पैसे झाले होते, यंदा तर काहीच होणार नाही ग बाई. ये बाय, पावत नाही त्याच्याकडं, जीव असा खालीवर खालीवर होतो.
काय दाबून पाहत आहे काय?
हा
दाबून पाहत आहे
काय दाबून पाहते?
आंबे
काय काम काढलं?
तुमच्याकच
हा का, दाबून नाही पाहती, तुम्हाला तेवढं सोडून दुसरं काहीच येत नाही.
मग
या राती मरणाची हवा होती, आखे आंबे वा मग सगळे आंबे पडले तुटून खाली.
म्हणजे वरून गळायला का सगळे? बाई सगळे गळाले, बाईचे सगळे गळाले.
बाबराव तसं नाही, तसं नाही.
हा
हा
वहिनी खोटं बोलती, वहिनी खोटं बोलती.
काय
या समक्ष पाहिलं, रात्री दोघ जण वर चढेल होते,
काय वर चढेल होते?
असे कातेल होते.
हा तू इकडे ये.
मग आपण
म्हणजे कुठं चढेल होते
काय म्हणत
वर
मला सांगा त्यांचं नाव. माय झाडावर चढेल होते का?
हं?
हा
म्हणजे चढ आज तरी तुला माहित नाही का?
अहो रात्रीचे
ये बाबू
तिची चूक नाही.
रात्रीचे कोण पाहतो हो?
झोपे असं
व-
मी झोपेल होते ना.
झोपे.
वहिनी तुम्हाला परवा दिवशी वरात होती, जागृत होती.
हा वराती
हा हा त्या संगीचं लग्न होतं ना, माय
हा? हं.
मग तुम्ही बा- फुल झोपत होते.
मैत्रीण.
हा, बरं किती चढले आणि किती खाली आले तरी वहिनी कळालं नाही.
हा आणि तोडून नाही गेली.
किती चढ किती चढले किती खाली आले.
हा
हा वर माणसं
काय माणसं झाडाव ना.
हा
अबाय जो राग राग रोज चढणार आहे ना
हा
हा खरी बात आहे.
त्याला नाही तू चढून देणार.
हा
तो झोपात कार्यक्रम करून जाते ना ते तुला आवडत या
हो मला
आपण दिवसा आलो का रे मग?
दिवस आलोय.
मला नाव सांगा, कोणचा मेला चढला होता आणि खाली उतरला? त्याच्यात जाऊ नये ना अशी दोन चार टेकवी ते आता.
काय नाही काय नाही, बा कोणाचं बागल्या कोण नाही का रे मग?
हा
काय
काय बागल्या कोण नाही म्हणजे काय?
त्याच्यावाले त्याच्यावाले बागले तो.
हा त्याच्या का बापाचा आंबा आहे काय? हा इकडे या शांतीने पाणी घालून वाढवलाय.
तिची चूक नाही,
हा
हम्म.
वहिनी बोललं असं, बोलेल असं
हा ना हा
काला
वर चढ
हो मी काला बोलू, मानावरावर चढवतो आंबे तोडितोय
तुझ्या नवऱ्याचा बरोबर हात पुरवतो.
पिकं टाकायच्या वेळेस त्याला काला बोलू मी लोकांना?
हा त्याचा त्याचा हात पुराण त्याचा असा कापरा होतोय.
बर का वहिनी?
हा कापरा होतोय, दरवर्षी आम्ही आंबा उतरवितोय.
हो अ वहिनी ते ना मला माहिती तुझ्या नवरा का कमरात काचा होईल.
हा
हम्म.
तुम्हाला काय माहिती?
आणि मग कोळखोळा का रे मग?
मग मला सांग. हा कळू कळ का हो?
हा
साईज लहान मोठी कशी काय तुमची?
का बरं झाली अशी? एक लहान आहे एक मोठा आहे.
तुम्हाला लईच उच्च कशी हो.
आजपर्यंत मला अशी साईज दिसली बा लहान मोठी.
कधीच हा बस
हा ना
दु- असं संगीत राहतं, संगीत संगीत राहतं.
संगीत राहत संगीत.
आंबे.
ये आता तू सांग. आता ये पाय, तर हा एक आहे आणि आता हे हा एक साईज सांग बरं.
बरं जाऊ दे आता, यांचं जमा का जुगाड
दाखव शिरपत ज- जुळा जमत आहे की याला काय प्रॉब्लेम काय झाला? एकूण हात कमी ते याला म्हणजे औषध कमी झाले का खत पाणी?
हे मला माहिती. हा डाव्या हाचा, हा उजव्या हाचा आहे, उजव्या हाचा आहे.
हा ये उजव्या हातचं का?
हा ना
हा, ये- हा तिथे बोलते बारीक राहत.
हा, ये डाव्या हातचं आहे.
तो नवरा कसा उजा का डावा आहे?
तुम्हाला बोलीते ना संध्याकाळी.
हा, ते
मा नवरा घरी आला का तुम्हाला बोलीते दोघांना आणि मग त्यांना सांगते.
नाही हा बरोबर का?
हा माय आंबे ना लहान मोठे लहान मोठे म्हणून हे दोघं चावनाट म्हणत होते.
हा म्हणजे
वहिनी
हा
ये. पण याला बोक कावर पडायला लागली?
एवढं कसं दाबून?
ओ नीट बोला थोडं नीट बोला.
अरे भाऊ को कोणी येत आणि वहिनीच्या आंब्याला दात लाईत, आता काय सांगायचं,
हा अरे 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 अरे.
काय
दात लाईत.
चोखून जाते चोखून. हे बाय.
<laughs> झोपा झोपा झोपात.
नाही मला चोखले.
झोपत?
तु- तु- तुला झोपायच्या गोळ्या चालू का नाही?
ओ मला कुठे झोपाच्या गोळ्या चालू काय येड्यात काढून राहिले तुम्ही?
याबा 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 याबा.
हा मी एवढी ठणठणीत एवढी हुशार आहे चांगली, मला काल झोपाच्या गोळ्या चालू कर?
मग तुम्हाला एवढे कळत आहे का फार लो एवढे ओल पडूस तर अन तरी तुम्ही ज- पाहते नाही का?
अहो हे आंबा आहे ना ते पक्षांनी कुरतडेले, चुची मारिले कावळ्यानी, कळत नाही का तुम्हाला बाबूराव शिरपतराव?
तुम्हाला कळेल नाही का तुझ मारस?
आ म्हणजे
ये दात लागेल दात ते बघ, हे मोठे दात तरी फुटले, हे मेन लागेल बघ.
आपण मी का राखण बसणार आहे का रात्रंदिवस? काय बोल राहिले तुम्ही?
यायला काय लोक लोक का बरं असे अर्धले चोकून निघून जाते.
जाऊन दे मरदे वहिनी.
नुकसान आहे ना याची.
ए बाबराव ते जाऊन दे मरदे वहिनी.
हा
द्या तोंडात माहिती झालं,
हा, द्या जाऊ द्या.
हा
द्या आता एक एक आमच्या मग आता काय करता?
द्या तोंडात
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 हा मग काय.
काय?
आंबा.
हा मग आंबा.
हा हो तुम्ही ना आता इड तुम्हाला खाली पाडून ठेशील बर का मी.
बरं किती वजन उतर तुमच्या आंब्याचं?
हा एक एकाच किती असेल? पावशेर आठशेर.
ठक्केचा एक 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 किलोचा आंबा आहे.
काय
तुला सांगतो सुरकाटेल सुरकाटेल पर लय गोडी त्याला.
सुरकाटेल?
मला म्हणा तुम्ही आंबा पिऊन पा, तुला सांगतो तुझ्या हाताना आंबा मावा ना पता पता बोट जाऊ लागले त्याच्यामध्ये, पर लय गोड लय गोड.
हा
तो आज दाबला नाही का?
हा?
दाबला नाही.
अरे दाबले शेती वर रसली का काम जावा आंबा पिळला, एक लिटर रस पडला त्याचा.
हा खाली गळाला का?
हा का?
हम्म. एवढं एवढं कुई मध्ये
कुठे आहे ठकीचा आंबा हा एवढा मोठा?
ते नाही का वर तिची ते वर नाही का ते
हा
वर नाही का माळावर?
हा का?
ते दु- दु- ते दोन झाड नाही का ते?
दोन झाड रे त्याची.
हा मग आता मी काय म्हणते, तुम्हाला नेमका ठकीचा आंबा पाहिजे एवढा एक एक किलोचा का मा पाहिजे तुम्हाला छटाकचा, ते सांगा मला तुम्ही.
हा तुमचा ए, वहिनी तुम्ही ना तुम्ही तुम्ही नाही वहिनीची चूक नाही, ये ना उजी डाळीमुळे झाले, उजी डाळीमुळे.
नाही नाही आपल्या मी घे. नाही नाही.
ये ना हिची मेहनत करा, तुम्ही मेहनत करा आणि हे मोठले करा, आंबे मोठले करा, म्हणजे कुणी गिऱ्हाईक घेतं बारीक नाही, त्याला काय कोणी विचारायचं.
हा का? हा हा ना मोठे करून काय करायचे मला?
हम्म.
हा शोरूम मध्ये ठेवायचे काय?
तुमचे किती उतरते वजनात? वजनामध्ये किती भरायचं?
तुम्ही आता निघा का निघा का आता डोक्यात आंबा टाकू?
हं? अहो वहिनी असं नाही ना,
हा टाकू का डोकं फोडून? असं नाही काय काय चाललंय तुमचं कधीच पांचट बोलणं?
म्या म्या तुझ्या आंब्या करता तुझ्या आंब्या करता स्पेशल गडी बोलावला, स्पेशल गडी व्यापारी तो.
ठकीचे आंबे फलानीचे आंबे. हा ना काला तुमच्या व्यापाऱ्यावर बसले का मी? आमचे दरवर्षीचे व्यापारी ठरेल राहते. ए चावनाटा नो लाजा वाटू द्या थोड्याशा. बायका पोरं झाले, सुना आलाय पार पिकून गळायला झाले, शरम नाही वाटत बाईला असं बोलतानी? हा आपण म्हणतो जाव मेला गाव.
त्याच्यात काय एवढं हाय म्हणून बोलतोय, हाय म्हणून बोलतोय.
हा हाय म्हणजे काय तुम्हाला दुसरी कोणी भेटली नाही का? हा दुसरी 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 कोणी भेट हा दुसरी
ए बाई ए ए ए आंबे सोडून आम्ही का काय तुझ्या का उसाचे टिपडे बाबू.
ए, तुला आम्ही काय केलंय?
दुसरी कोणी भेटली नाही दुसरी. हा तुमच्या तुमच्या याच्या निघ रे नालायका, निघ रे तू निघ.
ए, ए बाया! ए, काय?
हा लाजा नाही वाटते का तुम्हाला?
ए,
ए आराम करा नो. हा
शिरप्या पळ.
बाई आता एवढे कांदे निवडायचे, तिकडं चाळीत नेऊन टाकायचे. मला तर या उन्हाचा असा कटाळा आलाय. आता आहे ना उद्या काय करते, दोन एक बाया सांगते आणि एवढे कांदे घेते चाळून. दोन चार बाया असल्या एक दिवसात लगेच होऊनच जाईल, काहीच राहणार नाही. पण काही म्हण या वर्षी कांदे लय भारी झाली बाई. हा
लय मोठे केले,
हा
लय मोठे झाले म्हणता कांदे
काय? हा नाही या वर्षी ना
लयच घातला वाटतं ना
काय घातलं?
खत.
खत पाणी.
अहो खत आता तुम्हाला काय सांगायचं, मानावऱ्याने असं भारी भारी खत मग
तिच्या नवऱ्यानं काय ठेवलं नाही, अक अक घातलं होतं.
हा बरोबर, सारखं टाकायचंच काम करत होता खत पाणी.
काय.
म्हणजे शिल्लक काय ठेवलं नाही घरात असं.
हा आम्ही नाही कसर करते बाई. हा
नाही तर पहिले तुम्हाला सांगत लय बारकट राहायची,
नाही नाही गेल्या साली माई कांदे कांदे बारीकच होते जराशे.
लक्षच नव्हतं.
तुझ्या नवरा
पण या वर्षी ना, या वर्षी चांगलं म्हणजे सुधारणा झाली
नाही नाही मा मागच्या वर्षी तिच्या नवऱ्याचं
हा का?
कांद्यामध्ये.
लक्ष नव्हतं, लक्ष
हा
हा
नवऱ्याचं लक्ष पांगलं होतं. या या वर्षी ना तिच्या उपकाराच.
हम्म हम्म नाही आता ठाम बंद, ठाम मध्ये राहतो ना आता, आता कुठं जात नाही.
नाही गेल्या वर्षी खरंच मानावऱ्याचं ध्यान नव्हतं बरं का, पण या वर्षी त्यांना म्हणले ओ जमीन एवढी आपली ना व्यवस्थित पिकवायची, द्या सोडून ते कंपनीतलं काम, तेव्हा ते जमलं.
हम्म हा नाही नाही पहा ना खरंच नाही.
कांदे पहा ना कसे मग. बरं जाऊ दे.
अहो त्याला ना तुम्हाला सांगू का, खत पाणी घातल्याशिवाय ना मजा नाही हो.
हा हा बरं तुम्ही काय काम आणले?
आता वहिनी
खत पाहत
तुम्ही अशा अचानक लई दिवसांनी आले बाई.
नाही नाही लय दिवसांनी नाही, परवा दिवशी नाही का आपली गाडी झाली वाटाणा.
झालती आपली भेट झालती ना बघ,
हा का?
वाटायला चालली होती बाय.
बाबूराव परवा दिवशी व मी इकून आणि वहिनी तिकून नेमकी वाटत गाठ झाली आणि आल्याला वहिनी माय पप्पी घेतली.
हा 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 का हा
हा
<laughs> माय पप्पी घेतली वहिनीला.
तवाली तवा दाढी करली होती तो
<laughs>
हो काय बोल राहिले शिरपतराव
तू आवडलंच. बरोबर बरोबर.
आणि वरून लोकांना काय सांगते, शिरपतरावची पप्पी लय मला आवडती, शिरपतरावची पप्पी लय मला आवडती. मी कान पडलो ना.
बरं आबा मी काय ते बरं आज मिळाली काय दाढी ऐक ना.
तुम्ही थोडे माग इकडे सारखा बाजूला, एवढे चिटकू नका.
हा एक नाही
काय हो तुम्ही काही माय नावाची बदनामी करू राहिले का? हा तुमची कवा पप्पी घेतली हो?
नाही नाही नाही
बरं आता मी काय ते ऐक ऐक
मी दुकानात चालत हात हात नका लावून नीट बसा बाबराव, तुम्ही नीट बसा. एक तर काय तुम्ही गावचे लोक आहे ना म्हणून मी काही बोलत नाही, जाऊ दे बा मोठे आपल्यापेक्षा, पण व्यवस्थित बसा तुम्ही.
बरं मी काय ते आता त्याची एकदा घेतली, हा एवढी दाढी वाढली असताना घेतली, मग आता माल हे किती अजिबात टोचणार नाही.
हा हा ओ काय बोल राहिले त्यांचं काय ऐकत काय कधी पप्पी घेतली हो?
मा माल घे, धर धर घे घे.
हा
बाबूराव जाऊ माय पप्पी घेतली
मी काय तुम्हाला फालतू बाई दिसू राहिली काय? हा माझ्या नवऱ्याला कळालं ना तर इकडचं थोबाड तिकडं करील तुमच्यावालं.
बघा.
कोणता तो नवरा आमचं
हा हा मग
अय त्यांच्या घराण्याचा असा एक दिवस ही कुंभीर गेला, तिचा नवरा तू कुंभीर गेला, पप्पी गेला माझी पप्पी.
काय हा का
अहो
तो नवरा तिच्या नवऱ्याने घेतली का?
हा
काय काय
कोणी मानावर तुमची?
तिचा नवरा माझा पप्पी मला दे आणि ही म्हणे पप्पी म- मला दे.
हा.
आता मी कोणा कोणा पप्पी द्यायची?
म्हणजे वाढ ताट झाली बा.
लय वाडा ताड.
ओ इड मानावर माई पप्पी लवकर घेत नाही.
यो बाबू,
मी एवढी सुंदर देखणी असून आणि तुमची पप्पी घ्यायला काय त्याच्या डोक्यात का पाणी झालं काय?
हम्म. हा.
हा
वहिनी तुला सांगतो, ज
तू एक काल घेईल तो,
हा
बाबूराव बाबूराव गली
तू एक काल घेईल
मग त्यांची काला घेईल पप्पी
मग.
गलीनं जर चालू गलीनं जर चालू ना कोणच्या बायला माय पप्पी हवा.
अ, हा
लय पप्पी घेते, लय पप्पी घेते, फार म्हाताऱ्या बाया सुगड घेते पप्पी.
यो बाबू.
तुमची?
हा,
म्हणजे एवढी सुंदर आहे तुम्ही दिसाय?
माय पप्पीच लय भारी.
हा का?
हा, माय पप्पी जर पाहिली रे पाहिली का बाई धावलीच,
असं काय हो तुमच्या
हा
बया? म्हणजे तुम्ही स्वतःला काही हिरो बिरो समजत काय?
माणसाने सोडली नाही. आता हिरोला हिरोला काय करती?
हा मग
हा
हा
नाही, मग तुम्ही म्हणता कोणची बाई असली का मला माई पप्पी घेतलीच. हा
त्याच्या गालच त्या बापाचे आहे ना.
बर
बाया लय चावनाट बोला ते हो तुम्ही.
बघा, ही ही तरी बरी, हिनं लवकर पप्पी सोडली,
तुमच्या खोडी काही जातीच नाही आहे ना? हा
हो
तिचा नवरा सोडीना, पंधरा मिनिटं पप्पी सोडीना माझी.
मग चावला बिवला होता काय मग?
तो नाही चावला, ही चावली.
हा
ये काय
ओ अहो काय बोलू राहिले तुम्ही?
बरं मी त्या मी
शांती अगं पट्ट का तुला असं चावायला?
अहो काय मी चावकाल? अहो मी यांच्या पण जवळ कधी जाते का मी कोणाच्या?
अहो पपी पपी कशी घेते माहिती की नाही तुला? अनुभवच नाही पपी घ्यायचा. अहो नुसते हे दोन वट आहे ना, फक्त गालाला लावायचे राहते का डायरेक्ट असं वाय मग
आ- हो काय बोल राहिले हो घाणेरड्या सारखं? हा इड मानावऱ्याची कधी घेतली नाही म्या.
बरं मी काय म्हणतो वहिनी, खरी पप्पी. ओ ओ, ओ, वहिनी वहिनी त्या दिवशी ना मी पप्पी देत नव्हतो, तो माय पप्पी बळबळ गेली, आणि आज खरे ना माय पप्पी तुला घ्यावा लागल.
तुमचं काय चाललं मधीच? मी काल पप्पी घेऊ तुमची?
घे.
हा हो तुमच्या बायकोला सांगा हे चाळे करायला इड.
अरे माहिती बायको घरी नाही म्हणून तर अडचण आली.
हा
बायको घरी असती तर मग काय तुझ्या का पप्पी आली असती माझी.
आता काय?
खरे बात बरोबर.
हा.
हो तुमची बायको आल्यावर तुमचं सगळं सांगून देईल मी. हा या असं माझ्या घरी येऊन पांचाट बोला ते सांगून देईल सगळं. हा, काय वाटलं असं
ती- तिला माहिती ना,
हा मग घेते म्हणून
तिला माहिती आहे?
तिला माहिती सगळे गाव मा मानवरीची पप्पी घेते.
पप्प्या घेते म्हणून.
हा का?
हा
हा
मग ती काही म्हणत नाही का?
हा त्या दिवशी लग्नामध्ये गेलो, लग्नात
काही म्हणत नाही तुमची? हा
हा लोक
नवरीनं पप्पी घेतली,
तुमची?
हा
आख्या आख्या माणसं टाकून फोटो काढले
हा
पप्पीची घेताना पप्पी घेताना
घेताना. हा.
आणि तुमची बायको काहीच बोलली नाही?
हा? पप्पीला लाल लाल लावलं होतं.
लाल लाल
हम्म.
बया या असं पप्पी घेता मी जर पाहिलं असतं मा नवऱ्याचं ना असा ठेसला असता नवरा.
कांजा
तुमची बायको काही बोलली नाही तुम्हाला?
हो ना. हा तोटे असला.
हा मग
तू बरी वहिनी, त्या दिवशी पार्टी पार्टी तुझ्या नवऱ्याने माझी पप्पी घेतली.
हा सांग आता.
पार्टी पार्टी तो म्हणे मला तुझ्या पप्पी शिवाय कर म्हणच.
हा कर म्हणस.
हो
तो म्हण मग आता तू म्हण म्हण च- चला मा बायको क- ती पप्पी घेईन म्हण.
हा का? म्हणजे मानावरा पार्टी घरीच राहतोय, तिकडं कस काय आला?
उठून आलता ना त्याला ध्यान आलत
हा काच?
पप्पीच.
पप्पीच.
आणि मग मला कसं सांगितलं नाही त्यांनी?
तो कस काय सांग.
तो कस कसं सांग पहा आता.
हा हा
आपण मला हे कळा ना का तुमची पप्पी का घेतो मानावरा?
बरं जाऊन दे, बरं ते बाकीचं खोल पाणी नको घुसू,
हा
हा बरोबर
पैसे घे पण आज अं, अं, माय पप्पी घे.
ये
या बाय आता आहे ना चप्पल काढीला आणि निबार एक ठेवून देईल ना तर पार चक्कर एवढंच पाडशील.
फक्त एवढं नाही, फक्त अर्धा तासच घे.
हा आता बाई काय करा?
गेलं काय फरक पडत, गेले पैसे.
हो बाबूराव काय बोलू राहिले तुम्ही? मी काय आलतू फालतू बाई आहे काय? हा कोणाची पप्पी घ्यायला? घरंदाज बाई आहे, तुम्हाला माहिती आहे ना? इकडचं थोबाड तिकडं करून दिलं नाही तर नंग करून पाठवेल इडून, माय जर नादाला लागले तर. हा आणि तुम्हाला बी सांगते हो, काही नका फालतूगिरी करू इड. उठा बरं तुम्ही इडून उठा. मी म्हणले आले गावचे दोन चांगले लोक आहे, काहीतरी दोन ज्ञानाच्या गोष्टी सांगतील तुमचं.
वाहिनी उठतो, पण एवढून पुढे जर तुला पप्पीचं ध्यान जर आलं ना, हा तू पैसे दिले तरी मी तुला पप्पी देणार
हा
देणार नाही आम्ही.
नाही.
हा
हा
अहो पण मला ध्यान येईलच कस काय? मला काय गरज आहे पप्पी पप्पीची?
येईलच येईलच
हं?
येईलच
येईलच ध्यान
का बरं ध्यान येईल म्हणजे काय? मी काही हा
येईलच.
त्या दिवशी मावतीला गेलो का मावतीला, तरी लोकांनी माई पप्पी घेतली मावती.
हा हा
जवळ सांगा, एवढे दुःख बरी असताना सुद्धा लोक.
हा ना
हा
तिकडे सरंजळत आहे आणि इकडं माई लोक पप्पी घेतात.
पप्प्या घेते.
हा का?
आणि मग
आता काय करायचं?
अहो तुमचे थोबाड पाहिले तर माणसाला वकारी येईल वकारी, आणि तुम्ही म्हणता माई पप्पी घेतली सरांजळत असताना काय तुम्ही एवढे अप्सरा लागून गेले का काय? हा
आपसाराचे नाही घेणार पण माय पप्पी घेतात घेतात.
बरं जात बरं चल.
उठा. नाही नाही उठा उठा तुम्ही इडून उठा. मला आहे ना हात उचलायला लावू नका.
ते नाही जाणार रे भाऊ, ती बाई ना ती नाही घेणार आपली.
उठा.
चल ती आपली नाही घेणार, चल
हा तुम्हाला माहिती आहे ना शांती काय आहे ते. उठा लवकर.
देऊ दुसऱ्याला, दुसऱ्याला देऊ चल.
हा द्या तुम्हाला कोणाला द्यायचं अख्ख्या गावाला द्या आणि रोज द्या.
आख्या गावाला पप्पे देऊ आपण. हा हा
मा काय बापा सोडा नाही जाणार, पण इड आहे ना अशी फालतूगिरी करायला यायचं नाही परत.
जाऊ दे,
आला का लक्षात?
दे देव गाजराबाईला मग.
कोणाला दे तू.
गजराबाईला द्या नाही तर अजून कोणाला द्या. मा बापाचा काही तोटा नाही जात.
हा
हा
आणि मग तूही ना तू ये मग कशी ती मा पप्पी पशी.
हा बस.
अहो मी ये- येईलच काला, मा काय अडलंय तुमच्या पप्पी पशी?
हा हा
हा मा नवरा एवढा सुंदर देख ना घरी पडलाय, त्याच्या रोज पप्प्या घेईल ना मी. तुमच्या पप्पी पशी काला येऊ मी?
<laughs> त्या एवढे केस वाढले दाढी तिची
हा
हा
काय पप्पी किती
ओ त्याची दाढी असू नाही तर मिशा मला आवडत आहे ना, तुम्हाला काही घेणं आहे का? हा उठा लवकर.
घ्या ना घ्या ना आता घ्या ना.
आता काय काय करा? अ उठा हो तुम्ही बी.
नेमके ना माय म्हटलं नाही घरी आणि माय सून बाई ना ती गेली बाळात पानाला.
हा का?
घ्या तिथं जाते, काय फरक पडत तुम्हाला?
नाही बाई तुम्हाला आता आहे ना, नाही नाही तुम्ही आता हाणल्याशिवाय ना पर्याय नाही.
अहो अहो बाई ऐकून तर घ्या ना.
लावलास ना तुम्ही हात उचला लावलास ना?
अहो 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 ते गोडे तेलाची पिशी आणायची ना
काय काय ऐकून घे का?
हा
हा
त्यापर्यंत घ्या म्हणलो.
हा असं
गोडी तेलाची?
हा
बाजारात चाललो आम्ही दोघं, तर मला बरं तमा पप्पी ना शांत बायको ठेवून जाऊ आपण.
हा हा म्हणजे
अहो त्याच्या नातीचं नाव आहे पप्पी.
ती नाही का नाती तू तुला घेऊ घेऊन ती ती
हा ते आहे का तू
म्हणजे ती तुमची लहान ना?
आणि बघ तुला काय वाटलं?
हा
अरे देवा, म्हणजे तिचं नाव पप्पी ठेवलंय का?
तिचं नाव पप्पी. तो नवरा किती का तो?
फार ओढू ओढू.
बया तिच्या तिच्याशिवाय मला एक मिनिट करमत नाही, पण मला काय माहिती तिचं नाव पप्पी म्हणून.
तिचं नाव आता पप्पी ठेवलं बाम नाव ना.
हा हा
तिला मी दिदू दिदू म्हणते.
नाही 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 ते नाव खोटे नाव प- कर नाव पप्पी तिचं.
नाही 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 पप्पी नाव आहे पप्पी, तिचं नाव पप्पी.
हा का?
हा
म्हणजे मगापासून तुम्ही ते म्हणत होते का?
मग तुला काय वाटलं?
तीच पप्पी ना.
तुला काय वाटलं?
अरे रे रे, अरे मा ना इतका गर गैरसमज झाला ना काका.
बरं एक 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 दिवस रात्री तुम्ही माय पप्पी आणली, तुझ्या नवऱ्या नाही घेतली, तुझ्या किती रात्रभर पप्पी घेतली का नाही?
हा घेतली की नाही?
मा नवऱ्याला तर इतकी आवडती का त्याला माप नाही,
आणि मग सांग बरं.
<laughs>
आणि मला लय आवडती ती.
हा हा
मी तर अशी गाल अशी तिचे खाऊन घेते.
फक्त आम्हाला दुकानात बाजार करून आणूस तो तेवढं तू घे पप्पी असं.
हा.
बरं मी काय म्हणते, या आल्या आल्या जर तुम्ही भुकले असते हा
पाच.
तेच म्हणतोय ना आम्ही, आमची पप्पी घे, आमची पप्पी घे.
का मा मा पपीला राहू द्या.
हा.
अहो मी इड मांडीवर झोपावलं असतं ना तिला.
हा.
हा गार हवेशीर.
अ?
<laughs> बरं आणून आणून देतो
काय तुम्ही पण
पण तू ये ना, तू ये ना लगेच ते जाते हो.
तुझ्या.
काय
हा.
झाडा शेंड्याव. हा.
आता झाडा शेंड्यावर काय?
लगेच चिडी जाते लगेच आवर.
हा तुम्ही नुसतं नुसतं अपुरं बोलत आहे, माय पप्पी घे माय पप्पी घ्या,
हा.
आता तू पर
असं बोलल्यावर माणसाला संशय येतो ना हो दुसरा.
तू परत लग्नाला होती का नव्हती?
बाय.
हा होते
त्यांना त्यांना मा पप्पी बरोबर फोटो नाही काढले का?
काढलं की नाही, काढलं की नाही?
बा- किती बाया सारख्या मुकेगी सारख्या मुकेगी.
आणि मग सांग बरं, तरी तो जीव काल होता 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 होईल.
हा. आणि
आणि मग मी नाही काढला फोटो.
आणि मावतीला घरी कोण नव्हतं, मी मावतीला आलो, ती
हा.
हा हा
माझ्या संग होती. किती लोकांनी माय पप्पी किती तिला मावतीत.
आणि मग
बया लय गोड आहे ग बाई, गुजीरवान बाळ आहे ते लय मस्त.
मग आणून देतो तुझ्या का? चल बाबूराव.
हा द्या आणून.
सभा तास दोन तास फक्त.
नाही, अर्धाच अर्धाच.
हा आ- अहो तास दोन तास काय, ती आख्या दिवसभर मापाशी राहू द्या जा.
हा.
चल.
चल.
मी म्हणले बाई कोणची पप्पी म्हणते. हं?